चिखली येथे गणेश विसर्जन मिरवणुकीत येणाऱ्या डीजेच्या वाहनाचा अपघात, एकाचा मृत्यू, 4 जण गंभीर जखमी. दिनांक 17 सप्टेंबर 2024ला अकोला येथून गणपती विसर्जन मिरवणुकीचा कार्यक्रमासाठी चिखलीकडे येणाऱ्या डीजेच्या वाहनाचा टायर फुटून भीषण अपघात झाला. या अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात चिखलीजवळील दहिगाव फाट्याजवळ झाल्याचे समजते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मृतक व जखमींना सामान्य रुग्णालय चिखली येथे आणले. अकोला येथून गणपती विसर्जन मिरवणुकीच्या कार्यक्रमासाठी चिखली येथे येणाऱ्या वाहन क्रमांक MH 14 CL 0531 या वाहनाचे टायर फुटल्याने गंभीर अपघात झाला. या अपघातात सुनील वानखेडे, राहणार गायगाव, जिल्हा अकोला, वय 29 वर्ष याचा जागीच मृत्यू झाला तर 10 जण जखमी झाले. अपघात घडताच 108 या नंबरवर संपर्क केला असता 20 मिनिटाच्या आत साखरखेर्डा व उदयनगर येथील रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या. रुग्णवाहिकांमध्ये जखमींना सामान्य रुग्णालय चिखली येथे आणले असता जखमींपैकी 4 जणांना गंभीर दुखापतीमुळे जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे हलविण्यात आले.
मी डॉक्टर शेख शफात, साखरखेडा PHC ॲम्ब्युलन्सवर ड्युटी करत आहे. आम्हाला जे इथं 108 ॲम्ब्युलन्सवरून फोन आला का म्हणे दहीगाव फाट्यावर अपघात झालेला आहे, म्हणजे त्याच्यात मास कॅज्युअलिटी आहे म्हणे. आम्ही कॉल आल्याबरोबर तात्काळमधून तिथून निघालो आणि 20 ते 25 मिनिटामध्ये दहीगाव फाट्यावर पोहोचलो. तिथं गेल्या तर तिथं एक DJ पलटी झालेला होता. तिथं मध्ये 15 ते 20 पेशंट होते. मग आमची एक गाडी साखरखेड्याची आणि एक गाडी उंदरीची ॲम्ब्युलन्स, 108 ॲम्ब्युलन्स. मग आम्ही तात्काळून तिथून पेशंट उचलले आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये, चिखली ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती केले. बरेच पेशंटला मार लागलेला होता त्याच्यात.
ही दुर्दैवी घटना आहे. ते त्याच्यामध्ये इथं आमच्या ग्रामीण चिखली होते 10 पेशंट आले. त्याच्यामध्ये तीन चार पेशंटचे फ्रॅक्चर होते, त्याचे पायाचे फ्रॅक्चर, माझ्या हाताचे फ्रॅक्चर, त्यांना आम्ही इथून रेफर केलं आणि सहा लोकांचा उपचार आमच्या दवाखान्यात चालू आहे. सध्या ती प्रकृती ठीक आहे आणि एक त्याच्यामध्ये एक डेड बॉडी आलेली आहे, ब्रॉड डेड म्हणून, त्याला आम्ही <clears throat> पोस्टमॉर्टमसाठी ठेवलेलं आहे. त्याची पूर्ण कारवाई, पंचनामा, त्याच्यानंतर पूर्ण कारवाई झाल्यानंतर आम्ही त्याची PM करणार आहे.
अपघाताची माहिती मिळताच चिखली येथील नगरसेवक आसिफ भाई, काँग्रेस नेते शेख जाकीर आपल्या सहकाऱ्यांसह रुग्णालयात पोहोचले व जखमींना मदत केली. VQ न्यूजसाठी फयाज खान, चिखली.